नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि कापूस पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करायची याबद्दल पुरेपूर माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या पिकाबद्दल संपूर्ण माहिती घेण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा. मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिली फवारणी कधी करायची तर समजून घ्या, कापूस पिकामध्ये जी पहिली फवारणी आहे ती आपल्याला साधारण लागवडीपासून पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान करायची आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेत आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसत नाही, त्यामुळे आपल्याला कुठल्याही बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी अळीनाशकाचा वापर करायचा नाही. जर तुम्ही अळीनाशक वापरत असाल तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा खर्च वाढू शकतो. अत्यंत कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट देणारी फवारणी कोणती आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये साधारण पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या कापूस पिकामध्ये मावा आणि तुडतुडे यासारख्या रसशोषण किडीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला काय करायचं की जी पहिली फवारणी आहे त्यामध्ये रसशोषण किडीच्या व्यवस्थापनासाठी जे कॉन्फिडर नावाचं कीटकनाशक आहे बायर कंपनीचं, ते प्रतिपंपसाठी दहा एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर यासोबत एकोणावीस एकोणावीस विद्राव्य खत ते सुद्धा आपल्याला ऐंशी ग्राम घ्यायचं आहे, कारण सुरुवातीच्या काळामध्ये कापूस पिकाच्या जोमदार वाढीसाठी नत्रस, स्फुरद आणि पलाश खूप महत्त्वाचा आहे. एकोणावीस एकोणावीस ऐंशी ग्राम प्रतिपंपसाठी घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण हे विद्राव्य खत आहे, कवळे पानं असतात आणि जर तुम्ही जास्त वापर केला तर पानामध्ये स्कॉर्चिंग होऊ शकते, पानं जळू शकतात, लाल पडू शकतात. मित्रांनो, त्यानंतर आपल्या कापूस पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी मार्केटमध्ये जे पी आय कंपनीचं बायोटा एक्स आहे याचा वापर तुम्ही चाळीस एम एल करू शकता किंवा सिंजेंटा कंपनीचं इसाबियन याचासुद्धा वापर चाळीस एम एल प्रतिपंपसाठी करू शकता. तर अशा पद्धतीने कीटकनाशक, विद्राव्य खत आणि टॉनिक ही जर तुम्ही कापूस पिकामध्ये पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी केली तर जबरदस्त असा फायदा तुम्हाला तुमच्या कापूस पिकामध्ये दिसून येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.